भाजपा महायुती दहीहंडी दोन हजार चोवीस मिरज येथे पार पडली. सदर दहीहंडी शिरोळमधील अजिंक्यतारा गोविंदा पथकाने फोडून एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचे पारितोषिक पटकावले आहे. यावेळी माननीय आमदार विनयजी कोरे सावकार, जनसुराज्यचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री समितदादा कदम, माननीय मोहन वनखंडे सर, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, महादेव अण्णा कुरणे, संताजी घोरपडे, आशिष शेट्टी, राज शेट्टे, विजयराव धुळूबुळू, किशोर जामदार, प्रवीण धेंडे, गणेश माळी, आनंद देवमाने, गजानन कल्लोळी, आप्पा पुजारी, आनंद सागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, विरंजय कद्दू, योगेश दरवंदर, अविनाश भगत, चैतन्य कलगुटगी, विजय भैया माने, राजेंद्र पाटील, श्वेत कांबळे, सुशांत काळे, सलीम पठाण, सलताफ रोहिले, शंकर चव्हाण, सौ संगीता सातपुते, अमित कदम, डॉक्टर सौ विश्वगंधाताई कदम, सौ अनिता वनखंडे, हेमलता कदम, सौ जयश्री वहिनी कुरणे, सागर वनखंडे, दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसाळे यांचा विशेष सत्कार घेण्यात आला आणि बॉलिवूड अभिनेत्री डेझी शहा, अमृता खानविलकर, आरती शिंदे, शिवानी नाईक यांचा सुंदर डान्स झाला.
पाच. सांभाळून सांभाळून जमतंय. सात. सांभाळून जरा. कृपया सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की महिला मंडळ भरपूर आहे, तर त्यांना कृपया प्रथम जाण्याची संधी द्यायची आहे. कुणीही गडबड गोंधळ करू नये.